Hello friends, this is Advocate Tejsinh Jahagirdar. I welcome you to in two Law Academy. Today we are going to discuss uh, the classification of offenses. Now you will uh, be surprised how can be offenses be classified, but our criminal justice, uh, justice system gives us the classification that is uh, in भारतीय नागरिक सर नागरिक सुरक्षा संहिता ट्वेंटी ट्वेंटी थ्री. <clears throat> तर आज मित्रांनो आपण गुन्ह्याचे प्रकार बघणार आहोत आणि गुन्ह्याचे प्रकार बघत असताना बेसिकली गुन्ह्याचे तसे दोन प्रकार पडतात, एक गंभीर गुन्हे आणि अति गंभीर गुन्हे. प्रत्येक गुन्हा हा खरं तर गंभीर असतोच, पण मग आपली क्रिमिनल जस्टिस सिस्टम आपल्याला काही वेगळे वेगळं क्लासिफिकेशन देते का, काय असतात गुन्ह्याचे प्रकार, आज आपण ते सगळं डिस्कस करूया. तर आपण स्टार्ट करू. पहिल्यांदा आपण समजून घेऊ की क्रिमिनल जस्टिस सिस्टममध्ये सहा प्रकारचे कॅटेगरायझेशन दिलेलं आहे. ते म्हणजे cognizable offences, non cognizable offences, bailable offences, non bailable offences, compoundable offences आणि नॉन कंपाऊंडेबल ऑफेन्सेस. आता त्याचा मराठीमध्ये अर्थ समजून घ्यायचा तर त्याचं ट्रान्सलेशन असं आहे की दखलपात्र गुन्हा, अदखलपात्र गुन्हा, जामीनपात्र गुन्हा, अजामीनपात्र गुन्हा, तडजोड योग्य गुन्हा, अतडजोड योग्य गुन्हा. तर याचा अर्थ काय आहे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता काय सांगते याच्याबद्दल, तर आपण ते डिटेलमध्ये आज आपण पाहूया. तर पहिल्यांदा कॉग्निजेबल ऑफेन्स, सो डेफिनेशन त्याची section two G B N S S मध्ये दिलेली आहे. तर डेफिनेशन त्याची आपल्याला लॉ प्रोव्हिजन त्याच्यामध्ये न जाता आपण ते नेमकं काय आहे हे समजून घेऊ पहिल्यांदा. तर डेफिनेशन त्याची टू जी मध्ये दिलेली आहे, पण ते डेफिनेशन वाचून काय आहे ह्याचा अर्थ असा लागतो की कॉग्निजेबल गुन्हा म्हणजे अशा प्रकारचा गुन्हा असतो जो खूप हिनियस असतो, जो गंभीर स्वरूपाचा आहे. तर त्या तशा स्वरूपाचा जर जर एखादा गुन्हा घडला तर आपल्या पोलिसांना, पोलीस यंत्रणा तुम्हाला वॉरंट शिवाय अटक करू शकते आणि ते त्याचं इन्व्हेस्टिगेशन करायच्या पावर्स ज्या आहेत त्या पोलिसांना मॅजिस्ट्रेटच्या परवानगीशिवाय, म्हणजे without warrant police can investigate the offence, असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स म्हणजे थोडा कमी गंभीर गुन्हा, त्याचा अर्थ डेफिनेशन त्याची section two O B N S S मध्ये दिलेली आहे. तर हा जो गुन्हा आहे तो कमी गंभीर स्वरूपाचा असतो, त्याच्यात वॉरंट शिवाय कुठल्याही अक्युजला, म्हणजे सस्पेक्ट जर असेल तर त्याला अटक करता येत नाही आणि त्याच्या वॉरंट असलं, इन्व्हेस्टिगेशनच्या परवानगी मॅजिस्ट्रेटच्या असल्याशिवाय पोलिसांना त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशनही करता येत नाही. तर हा झाला नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स. आता तुम्ही त्याला ह्याच्या काही जर हे द्यायचं म्हणलं तर एक्झाम्पल, तर त्याचं एकतर सिम्पल हर्ट असेल किंवा डिफेमेशन असेल तर हे नॉन कॉग्निजेबल ऑफेन्समध्ये जातं. आणि मग हे तुम्ही डोक्यात प्रश्न आला असेल की हे नॉन कॉग्निजेबल, कॉग्निजेबल हे कुठं दिलं असतं? तर आपण आधी आपला जो इंडियन पेनल कोड होता त्याच्यामध्ये तर असं गुन्ह्याच्या खाली कुठं नाही दिलेलं असं तुम्ही म्हणाल. पण आता जे सगळं नवीन आपले तीन कायदे आलेले आहेत त्याच्यामध्ये काय आहे, तर जे गुन्हा आहे तो प्रत्येक बी एन एसचा शेड्यूल जे आहे शेव शेवटी त्याच्यामध्ये शेवटी एक शेड्यूलमध्ये प्रत्येक कॉलममध्ये प्रत्येक गुन्हा कॉग्निजेबल आहे, नॉन कॉग्निजेबल आहे हे दिलं आहे, तर ते आपण तिथं पाहू शकता. त्याच्यानंतर आहे बेलेबल ऑफेन्सेस. आता बेलची डेफे डेफिनेशन ही सी आर पी सी मध्ये दिली नव्हती. ही भारतीय भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायदा जो आहे त्याच्यामध्ये बेलची डेफिनेशनही दिलेली आहे आणि बेलची डेफिनेशन आणि बेलेबल ऑफेन्स म्हणजे काय हेही दिलं गेलेलं आहे. तर bailable offence is an offence where bail is matter of right, meaning accused can secure bail from the police or magistrate. तर हे कमी कमी गंभीर स्वरूपाचे जे गुन्हे असतात त्याच्यामध्ये बेल तुम्हाला मिळू शकतो, कोर्टाकडूनही मिळू शकतो किंवा पोलिसांकडूनही मिळू शकतो. आणि तो जामीनपात्र गुन्हा आपण त्याला मराठीत म्हणतो, तोही <clears throat> जे आपलं शेड्यूल आहे बी एन एस एसचं त्याच्यामध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर non bailable offences. Non bailable offences म्हणजे असं नाही की तुम्हाला बेल मिळणारच नाही, बेल तुम्ही करूच शकत नाही, बेलचं ऍप्लिकेशन तुम्ही कोर्टात दाखल नाही करू शकत, असा त्याचा अर्थ होत नाही. तर non bailable offences are some heinous offences, for example rape, डकेती, मर्डर, हे त्याचे प्रकार झाले नॉन बेलेबल ऑफेन्सेस. तर त्याच्यामध्ये तुम्हाला बेल काही ग्राउंड्सवर मिळू शकतो. तर ते granting of bail in non bailable offences obviously a discretionary power of honourable court, but त्याच्यात त्याच्यासाठी काही ग्राउंड्स बघितले जातात की तुमचं प्रिव्हियस कंडक्ट, प्रिव्हियस तुमच्यावर कुठले गुन्हे दाखल आहेत का, तुम तुम्हाला बेल दिला तर तुम्ही काही एव्हिडन्सची टॅम्परिंग करू शकता का, असे काही ग्राउंड्स असतात त्याच्यावर ते पाहून कोर्ट बेल ग्रांट करतो नॉन बेलेबल ऑफेन्सेसमध्ये. त्याच्यानंतर आहे कंपाऊंडेबल ऑफेन्सेस. कंपाऊंडेबल ऑफेन्सेसचा मराठीत अर्थ आहे तडजोड योग्य गुन्हा. तर तडजोड योग्य गुन्हा म्हणजे काय? आता आपण बघितलं असेल की कोर्टामध्ये <clears throat> जे गुन्हे दाखल होतात किंवा एखादी केस खटला चालतो तो तर state versus X Y Z असा असतो, म्हणजे गुन्हेगाराचं नाव असतं एक्स वाय झेडच्या जागी. तर जो काही गुन्हा घडतो तो स्टेटच्या विरुद्ध असतो. मग ह्याच्यामध्ये तडजोड कशी होऊ शकते? तर section three fifty nine B N S S म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता याच्यामध्ये एक लिस्ट दिलेली आहे की कुठले कुठले गुन्हे तडजोड केले जाऊ शकतात आणि कुठले गुन्हे तडजोड केले नाही जाऊ शकत. तर ह्याच्यामध्ये असंच आहे की जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत त्याची तडजोड अजिबात होऊ नाही शकत आणि जे कमी गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत त्याची तडजोड पार्टीज करू शकते. फॉर एक्झाम्पल सिम्पल हर्ट आहे, असॉल्ट आहे, अशा स्वरूपाचे जर गुन्हे असतील तर पार्टीजमध्ये कॉम्प्रोमाइज होऊ शकते. आणि आता कॉम्प्रोमाइज कोण करू शकतं गुन्ह्याचं? तर जो विक्टीम आहे विक्टीम आहे आणि अक्युज्ड आहेत ह्यांच्यामध्ये जर कोर्टाच्या बाहेर संगनमताने ठरलं की आपल्याला हा जो गुन्हा आहे तो मिटवून घ्यायचा आहे, जो घडलेला गुन्हा आहे ते चूक आहे, तो आपल्याला पुढे केस चालवायची नाही, तर तो कॉम्प्रोमाइज होऊ शकतो, म्हणजेच कंपाऊंडेबल असतो. आणि काही गुन्हे असतात जे नॉन कंपाऊंडेबल असतात, ते भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असं सांगते की हे गुन्हे पार्टीज जरी रेडी असतील, म्हणजे विक्टीम आणि अक्यूज जरी रेडी असतील मिटवून घ्यायला कोर्टाच्या बाहेर, तरी हे गुन्हे कंपाऊंड नाही केले जाऊ शकत. थोडक्यात कॉम्प्रोमाइज नाही होऊ शकत ह्या गुन्ह्यांमध्ये, ह्या केसेसमध्ये. तर असे नॉन कंपाऊंडेबल ऑफेन्सेस असतात. आणि ह्याचा ह्याच्या पाठीमागचं ज्युरिस्प्रुडन्स असं आहे की कुठलाही गुन्हा हा समाजाच्या विरुद्ध असतो, त्याचा समाजावर इम्पॅक्ट पडत असतो, म्हणून तो कंपाऊंड नाही केला जाऊ शकत. तर अशा प्रकारचे कुठले गुन्हे असतात? तर मर्डर असेल, डकेती असेल, परत तेच की जे अतिगंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये कंपाऊंड कंपाऊंड होऊ शकत नाही. तर आधीचा आपला सेक्शन जो आहे I think C R P सीचा सेक्शन थ्री ट्वेंटी होता आणि बी एन एस एसचा थ्री फिफ्टी नाईन आहे. त्याच्यामध्ये लिस्ट दिलेली आहे की <clears throat> कुठले गुन्हे कंपाऊंड होऊ शकतात आणि कुठले गुन्हे कंपाऊंड होऊ शकत नाहीत.
सो I think तुम्ही तुम्हाला सहा प्रकारचं जे क्लासिफिकेशन आहे ते चांगल्या पद्धतीने समजलं असेल आणि तुम्हाला समजलं असेल की categorization B N S S कुठल्या प्रकारे करतं गुन्ह्यांचं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कोणी बघायला तुमच्या मित्रमंडळींनी असं वाटत असेल तर त्यांच्याबरोबर नक्की शेअर करा. Thank you.